रस्ता आडवा तिडवा सगळीकडे वळवला आहे. डोक्यात ऊस जर एखाद्या अस्वलाच्या अंगावर सोडली तर ती एक वेळ सापडेल. याल जावळी जाल गवळी, जो आला शरण त्याला नाही मरण. 350 इमारती, 84 पाण्याच्या टाक्या, 11 पाण्याचे तलाव.
सुप्रभात मित्रांनो, मी विजय पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या YouTube चॅनलवरती नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे 5 जून 2024 आणि आज आपण चाललो आहे किल्ले raigad इथं. उद्या 6 जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा होणार आहे. तर या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आज आपण चाललो आहे या दोन बाईकसह. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आहे आपल्यासोबत ओमकार आणि आपल्यासोबत आहे त्या दोन bajaj डिस्कवर. गेले 2 दिवस जय्यत अशी तयारी झाल्या. 2 दिवसात एक्साइटमेंट जे आहे त्या एक्साइटमेंटचं फलस्वरूप आज दिवस आहे 5 जून आणि आज आपण चाललो आहे किल्ले raigadसाठी. घरातून निघलो 5 वाजता, इथं पण येण्यासाठी जवळपास 6 वाजलेत. कोल्हापुरात आपण पाठीम सोडले, कोल्हापूरच्या पुढे पेठ वडगावमध्ये आलो आहे आणि आता व्हिडिओ स्टार्ट करतो आहे. आता सध्या जो काय व्ह्यू दिसतोय स्टँडर्ड व्ह्यू, याचा कन्वर्ट आपण सुपर व्ह्यूमध्ये करूया आणि डायरेक्ट कॉकपिट व्ह्यूमध्ये आजची जी काही बाईक राईड आहे ते कॅप्चर करायचा प्रयत्न करूया. बाकी गेल्या ऑगस्टमध्ये व्हिडिओ बनवला होता, त्यानंतर व्हिडिओ बनवला नाही, जे काही कारण आहेत ती राईडच्या दरम्यान सांगण्याचा प्रयत्न करूया. तर चला मग राईडला सुरुवात करूया.
परत एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं. स्टँडर्ड व्ह्यूचं रूपांतर सुपर व्ह्यूमध्ये गेलं आहे आणि आता आपण राईडला ऑफिशियली सुरुवात केल्या. कोल्हापूर सोडून पेठ वडगाव सोडून आता आपण पुढं अशा नागमोडी वळणावरनं चाललो आहे. आता सध्या आपण NH 4वरती आहे, मात्र या रस्ता रुंदीकरणाच्या कामामुळं रस्ता आडवा तिडवा सगळीकडे वळवला आहे. समोर ओमकार लीड करतो आहे, मी पाठीमागं आहे. आम्ही दोघंच आहे दरवर्षीप्रमाणे. 2018पासून चालू झालेली ही raigad वारी 2018, 2019, त्यानंतर कोरोनामुळं 2020 आणि 2021मध्ये आपण जाऊ शकलो नाही. नंतर 22, 23 आणि हे वर्ष 2024, हे वर्ष हॅट्रिक असणार आहे. सलग 3 वर्ष आपण, सलग 3 नाही, पाठीचे 2 आणि हे 3 असं 5 वर्ष. सगळ्यात पहिला मी 2011 या साली राज्याभिषेक सोहळ्यासाठी गेलो होतो किल्ले raigadला. सूर्योदय झाला आहे, सूर्य ढगाच्या आड लपला आहे आणि लपून थोडंसं आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतो आहे. समोर ओमकार आपल्याला दिसायला आला आहे. थोडंसं खेचायला लागणार आहे कारण अर्धा तास लेट झाला आहे. जरा असं कॅमेरा सेटिंग करणं, त्यानंतर जे काही लगेज आहे बांधणं, बाकीच्या गोष्टी सॉर्ट आउट करण्यात अर्धा एक पाऊण तास निघून गेला आहे.
प्रत्येक वर्षापेक्षा ह्या वर्षी एक तास लवकर स्टार्ट केलं आहे आपण, तर त्यातलाच आणि अर्धा पाऊण तास निघून गेला आहे. म्हणजे जेमतेम आम्ही हाय त्या ठिकाणीच आलो आहे. असो, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणायचं आणि सुरुवात करायची राव, फक्त सुरुवात करायची अवकाश आहे, बाकी सगळ्या गोष्टी येईल तशा सॉर्ट आउट होऊन जातात. आजचा हा जो व्हिडिओ आहे, आजचा हा जो काही मोठा ब्लॉग आहे तो लईच इंटरेस्टिंग होणार आहे असं मला वाटत आहे. कारण गेल्या 2 दिवसाची जी काही एक्साइटमेंट आहे, जी काही तयारी आहे ते फुल ऑन केल्या आणि जी काही एक्साइटमेंट आहे, जी उत्सुकता आहे ते मित्रांनो इतकी शिगेला जाऊन पोचल्या की कधी एकदा रायगडवरती येऊन पोचतोय. किनीच्या टोल नाक्याजवळ आलो आहे आपण आणि त्यामुळं व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. सकाळची वेळ आहे आणि वातावरण एकदम गारगीच आहे. सकाळच्या वातावरण, अशा गार वातावरणामध्ये जितकं गाडी आपल्याला खेचता येईल, जितकं अंतर कव्हर करता येईल तितकं अंतर कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. समोर ओमकार दिसतोय, ओमकारच्या समोर एक बाईक दिसते, त्या बाईकवरती एक दोन व्यक्ती आहेत, ते पण किल्ले रायगडलाच चालले आहेत. जाता जाता थोड्या वेळापूर्वीच त्यांनी पण आपल्याला ओळखलं, आम्ही पण त्यांना ओळखलं आहे की बाबा आपण एकाच दिशेला चाललो आहे. आता कुठं तर जम बसलेला, स्पीड असं एकदम मक्खनसारखं लागलं होतं गाडीला, कारण रस्ता एकदम एक टाक होता, 60-70 स्पीड नॉर्मली चाललेली, मात्र अचानकच डायव्हर्जन आलं आणि थोडंसं ट्रॅफिक लागलं आहे, त्यामुळं स्पीड कमी झालं आहे, थोडंसं धुकं जाणवायला आलं आहे. तर थोडंसं भूतकाळ जाण्याचा प्रयत्न करूया की गेल्या ऑगस्टमध्ये व्हिडिओ बनवला होता आपण गेलो होतो राधानगरीच्या बॅकवॉटरला आणि राधानगरीच्या बॅकवॉटर वळसा घालून आपण गगनबावडा मार्गे कोल्हापूरला परत आलो होतो आणि पावसाळ्यात दिवस होतं, फुल ऑन पावसाळ्यात बाईक चालवली. बरेच मंडळींनी आपली चौकशी पण केली की व्हिडिओ बनवतोयस, काही गोष्टी शिकायचा प्रयत्न करतोयस तर बनवत जा. तर काही कामानिमित्त किंवा इतर काही पर्सनल गोष्टीमुळं व्हिडिओ बनवला नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. असं छोटं मोठं ब्रेक घेत राहायचं आणि राईडचा आनंद घेत जायचा. आपली जी बाईक आहे ती 100 cc आहे, त्यामुळं राईडच्या दरम्यान जो परफॉर्मन्स पाहिजे, म्हणजे जर आपण टुरिंग बाईकसोबत कंपॅरिझन केलं तर त्याचं कंपॅरिझन होणार नाही. त्यामुळे थोडंसं काय होतं आहे की जे स्पीड पाहिजे आपल्याला ते स्पीड मिळत नाही. तर थोडंसं ह्या स्टँडर्ड बाईकमध्ये जो ड्रॉबॅक असतो तो म्हणजे कम्फर्ट झोन नाही आहे, त्यामुळं थोडंसं ढुंगणाला कड आल्यासारखं होतं.
तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकताय की सह्याद्रीची चाहूल लागल्या, सह्याद्रीची जो पर्वत शृंखला आहे किंवा पर्वत रांग आहे त्याची एक झलक आपल्याला समोर दिसते. सातारा फक्त 10 किलोमीटर शिल्लक राहिलं आहे. बऱ्याच आडव्या तिडव्या वळणानंतर चांगला रस्ता आला आहे. मात्र हा चांगला रस्ता जो आहे तो फक्त 10 किलोमीटरच राहणार आहे. या मार्गावर असल्यानंतर हे एक आमचा फेमस पॉईंट आहे, हॉटेल राजमार्ग. या ठिकाणी नाश्ता करूया, पेटपूजा करूया, कारण पोटात गेल्यानंतर सगळ्या गोष्टी रिसर होत्यात. एनर्जी थोडीशी जी काय डाऊन झाल्या ते टॉपअप करूया. मस्तपैकी पोट भरून नाश्ता झाला आहे. पोटामध्ये थोडीशी भर आल्यासारखी वाटत्या, कारण सकाळी फक्त किरकोळ काहीतरी गोष्टी करून बाहेर पडलो होतो आम्ही. हो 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 समोर आपल्याला एक बोगदा लागला आहे. साताऱ्यामध्ये येऊन पोहोचलो आहे आणि साताऱ्यामधून भुयारी मार्गानं ही जी वाहतूक आहे ते महाबळेश्वरच्या दिशेनं बाहेर काढल्या. वातावरण इतकं गार आहे, आहा, एक नंबर वाढाले जावं, एक नंबर. दोन्ही बाजूला गर्द झाडे, त्या गर्द झाडीतनं जाणारा हा रस्ता. आणि आपण सह्याद्रीमधल्या या महाबळेश्वरमध्ये येऊन पोहोचलो आहे. नैसर्गिकरित्या या महाराष्ट्राला लाभलेलं थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वरातून आपण महाबळेश्वर पाठीम ठेवून किल्ले प्रतापगडाच्या दिशेने चाललो आहे. तीव्र उताराचा रस्ता आणि नागमोडी वळणं जरा आतीच आहेत. हा जो काय घाट सेक्शन आहे तो थोडासा तीव्र आहे, त्यामुळं इथं थोडंसं अजून अतिदक्षतेनं आपल्याला गाडी चालवावं लागणार आहे. थोडं अंधारून आलं आहे, त्यामुळं कधी पण पाऊस पडेल काय सांगता येत नाही. आपण फुल ऑन तयारीत आहे. पाऊस वगैरे आला तर रेनकोट, बाकीच्या गोष्टी सगळी तजवीज केली आहे व्यवस्थित. डाव्या बाजूला जो रस्ता आहे तो किल्ले प्रतापगडाला जातो आहे आणि किल्ले प्रतापगड म्हटल्यानंतर वेगळा असा काही इतिहास सांगायची गरज नाही असं मला वाटतं आहे. समोर आपल्याला जो काय भाग दिसतोय जो काही भूभाग दिसतोय किंवा जी काही दरी दिसते ती आहे जावळीचं खोरं. ह्या जावळीच्या खोऱ्याबद्दल थोडासा इतिहास जाणून घेऊया. स्वराज्यात येण्यापूर्वी, म्हणजे हे जावळीचं खोरं स्वराज्यात येण्यापूर्वी आदिलशाहचा सरदार चंद्रराव मोरे याच्या ताब्यात होतं. या जावळीच्या खोऱ्याबद्दल असा इतिहासात नमूद आहे की हे घनदाट इतकं होतं की जर आपल्या डोक्यातील ऊ म्हणजे तुम्हाला समजलं असेलच, डोक्यातील ऊ जर एखाद्या अस्वलाच्या अंगावर सोडली तर ती एक वेळ सापडेल, मात्र एखादा बलाढ्य चार पायाचा हत्ती जर या जावळीच्या खोऱ्यामध्ये सोडला तर तो सापडणार नाही. इतकं हे खोरं जे आहे किंवा हा जो भाग आहे घनदाट होता छत्रपती शिवरायांच्या काळात. तर स्वराज्याचा विस्तार करायच्या हेतूनं किंवा स्वराज्याचा विस्तार जितका होईल तितका आपल्या जनतेला सोयीस्कर होईल या हेतूनं शिवरायांनी या जावळीचा चंद्रराव मोरे, खरं तर त्या व्यक्तीचं नाव चंद्रराव ऐवजी कृष्णात मोरे होतं, मात्र जो कोणी या जावळीच्या गादीवरती बसेल त्या व्यक्तीला चंद्रराव म्हणून किताब दिला जायचा. असं हे जावळीचं खोरं स्वराज्यात सामील व्हावं या हेतूनं शिवरायांनी या चंद्रराव मोरेला पत्र लिहिलं आणि पत्रात मग विनंती केली की तुम्ही आपल्या स्वराज्य विस्तारामध्ये मदत करा. तर उर्मिष्ठ आणि गर्विष्ठ असे या चंद्रराव मोरेनं या पत्राला उत्तर दिलं की याल जावळी जाल गवळी, उद्या येणार असाल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा आणि तोफानं सज्ज ठेवला आहे. एकंदरीत चॅलेंजेस दिलं. मग काय, छत्रपती शिवरायांनी 150 मावळ्यासह या जावळीच्या खोऱ्यावरती स्वारी केली, हल्ला केला. या हल्ल्यामध्ये चंद्रराव मोरेचा भाऊ हनुमंत मोरे किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी मारला गेला. हे बघून चंद्रराव मोरे घाबरला, त्यानं पळ काढली आणि तो रायरीच्या डोंगराच्या पायथ्याशी येऊन लपला. रायरीचा डोंगर म्हणजे आज आपण त्याला किल्ले raigad म्हणून ओळखलं जातं आहे. स्वराज्यात येण्यापूर्वी या किल्ले रायगडचं नाव होतं रायरीचा डोंगर. शिवरायांनी त्याचा पाठलाग केला आणि या रायरीच्या डोंगराच्या पायथ्याशी त्याला गाठलं. त्यावेळी मात्र चंद्रराव मोरे शरण आला. त्यावेळी शिवरायांचा नियम होता की जो आला शरण त्याला नाही मरण, त्यामुळं चंद्रराव मोरेला जीवदान देण्यात आलं. त्यावेळी शिवरायांची नजर या रायरीच्या डोंगरावरती पडली आणि तो दिवस होता 15 मे 1656, म्हणजे 15 मे 1656 रोजी हे जावळीचं खोरं जे आहे ते स्वराज्यात सामील झालं. शिवरायांनी या रायरीच्या डोंगराला बघितलं आणि शिवराय म्हणतात कसं, तख्ताच जागा असावी तर अशी, तख्त म्हणजे राजधानी, कारण स्वराज्याची पहिली राजधानी होती किल्ले राजगड. किल्ले राजगड हा नैसर्गिकरित्या सुरक्षित नव्हता, मात्र आपण जर या किल्ले रायगडाची भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर नैसर्गिकरित्या हा सुरक्षित आहे, कारण किल्ले रायगड हा गाव दीड गाव उंच, म्हणजे समुद्रसपाटीपासून 2851 फूट त्यांची उंची आहे. त्यानंतर सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये असला तरीसुद्धा कुठलीही पर्वतरांग या किल्ले रायगडला जोडलेली नाही आहे. याचाच अर्थ शत्रूला सहजासहजी यावरती स्वारी करता येणार नाही. त्यामुळं शिवरायांच्या मनामध्ये विचार आला की या रायरीच्या डोंगरालाच आपण स्वराज्याची राजधानी करायची. याच्यासाठी आता या डोंगराचं रूपांतर गड किल्ल्यात करायचं तर तटबंदी बांधली पाहिजे, बुरुज बांधला पाहिजे, भरभक्कम केला पाहिजे किल्ला. आणि हे काम सोपवण्यात आलं त्यावेळेचे आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांनी या डोंगराचं रूपांतर किल्ल्यामध्ये करण्यास सुरुवात केली. त्यावेळी या या ठिकाणी म्हणजे या किल्ले रायगडावरती 350 इमारती, 84 पाण्याच्या टाक्या, 11 पाण्याचे तलाव. त्या 11 पाण्याच्या तलावापैकी एक हत्ती तलाव आणि पवित्र गंगासागर तलाव आपल्याला माहीतच आहे, ही बांधण्यात आली. आणि यातून जो काही दगड निघाला त्या दगडाचाच वापर करून या किल्ले रायगडाची तटबंदी, महादरवाजा किंवा इतर जी काही बांधकाम आहेत ती करण्यात आली. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारण्यात आलेत. असा जो दूरवरचा विचार करणारे व्यक्तिमत्व आपले छत्रपती शिवराय आणि हिरोजी इंदुलकर. गडाचं बांधकाम पूर्ण झालं त्यावेळी शिवरायांनी हिरोजी इंदुलकरांनी विचारलं की हिरोजी, गडाचं बांधकाम तर पूर्ण झालं, मात्र या गडाचं गॅरंटी पत्रक तुम्ही काय म्हणून द्याल? तेव्हा हिरोजींनी शिवरायासनी म्हटलं, राज, जर या किल्ले रायगडाचा हा दरवाजा बंद केला तर खाली जाईल ते खळखळणारं पाणी आणि वरती येईल ते सळसळणारं वारं, याच्याशिवाय कोणी खाली जाऊ शकणार नाही किंवा याच्याशिवाय कोणी वरती येऊ शकणार नाही. चुकून जर शत्रू दोन पायावरती वरती आला तर तो खाली जाईल फक्त आणि फक्त चार खांद्यावरतीच, असं गॅरंटी पत्रक दिलं. असा हा या जावळीचा इतिहास. या जावळीच्या इतिहासामध्ये थोडंसं सांगण्यामध्ये चूकभूल झाले असेल तर मित्रांनो समजून घ्या. दुपारचे 12 वाजून गेले, जवळपास 12:30 ते 1च्या दरम्यान वेळ झाल्या. पोलादपूर 11 किलोमीटर शिल्लक आहे. या पोलादपुरापासून उजवा टर्न घेऊन आपण महाडच्या दिशेने जायचं आहे. पोलादपूर पोहोचल्यानंतर मुंबई गोवा हायवे लागतोय आपल्याला. सध्या आपण पोलादपूरमध्ये येऊन पोहोचलो आहे. समोर आपल्याला छत्रपती शिवरायांचा पुतळा दिसतोय. ओमकारला काहीतरी वस्तू घ्यायची आहे बाईकसाठी, त्यामुळे ओमकार समोर चालला आहे तिकडं बघण्यासाठी आणि मी तुमच्यासोबत गप्पा टप्पा करतोय.
ती वस्तू मिळाली की त्यानंतर मग अजून महाडपर्यंत पोचायचं आहे. सध्या 1 वाजल्यात, अजून पोटाची पण म्हणजे जेवणाची पण व्यवस्था करायची आहे. महाबळेश्वरमधून येताना मस्त वाटत होतं, मात्र महाबळेश्वर उतरून खाली इथं पोलादपुरात आल्यानंतर मात्र हवा टाईट झाली, एकदम गरमी भयानक आहे. ओमकारचं काम झालं आहे, आता आम्ही निघतो इथून. उन्हानं मात्र हैराण झाला जीव. महाबळेश्वरमध्ये मस्त वाटत होतं. चला चालू करूया परत एकदा. समोर दिसणाऱ्या शिवरायांच्या पुतळ्याला मानाचा मुजरा. ट्रॉफिक का थांबलं इथं? परत एकदा आपण हायवेवरती आलो आहे. सकाळपासून आपण ज्ञानेश्वरवरती राईड केली, त्यानंतर सह्याद्रीमधले या वळणदार रस्त्यावरून प्रवास करत आपण आता परत एकदा मुंबई गोवा हायवेवरती आलो आहे. आपल्या गावापासून साताऱ्यापर्यंत या ज्ञानेश्वरनं साथ दिली आपल्याला. त्यानंतर आपण डावा वळसा घेऊन महाबळेश्वर मार्गे, त्यानंतर सह्याद्रीतून उतरत कोल्हापूर गाठलं आहे आणि कोल्हापुरात आल्यानंतर परत एकदा हा हायवे लागतो आहे. वातावरण एकदम क्लिअर आहे. महाबळेश्वरमध्ये होतो त्यावेळेला असं वाटलं होतं की अचानकपणे पाऊस कधीही आपल्याला गाठू शकतोय आणि असा तसा पाऊस पडणार नाही, पाट्या पाऊस पडेल असं वाटत होतं, पण पाऊस काय आला नाही. आणि आता पूर्ण तो कोल्हापूर घाट जो आहे तो उतरून खाल्यानंतर बघतोय तर गरमी, कारण समुद्र सपाटी जी आहे किंवा समुद्र इथून जवळपास 30 ते 40 किलोमीटर नंतर डाव्या हातालाच आहे. समोर लाहोरे, महाड, पेन असे गावं आहेत असं हा साईन बोर्ड सांगतोय. परत एकदा एक साईन बोर्ड, महाड, माणगाव, पनवेल आणि मुंबई. किती किलोमीटर अंतर शिल्लक राहिलं आहे हे काय सांगितलं नाही तिने. हां, फक्त इथून पुढे गेल्यानंतर ही गावं लागतील. पार्ले, फक्त जी लिहिलं की काम पत्ते झालं बघा. पार्ले जी वाल्यानो, तुमचं गाव जो आहे पार्ले नावाचं, तुमच्या माहितीसाठी तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर. तर मित्रांनो, आता सध्या आपण येऊन पोहोचलो आहे महाडजवळ. ॲक्च्युअलमध्ये महाड हे डाव्या बाजूला आहे, महाड हे गाव. ह्या हायवे लगत जो काय ब्रिज आहे त्या ब्रिज क्रॉस करून आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे आणि उजव्या हाताला गेल्यावर समोर आपल्याला स्वागत कमान दिसते. म्हणजे महत्त्वाचा जो काय टप्पा होता महाडपर्यंत येण्याचा तो टप्पा पूर्ण झाला आहे. 20-25 किलोमीटर फक्त अंतर शिल्लक राहिलं आहे. बघूया चला की, चला बघूया काहीतरी जेवणाची सोय काय मिळते काय.
नियोजित जे टायमिंग होतं, एस्टिमेट टाईमनुसार आपण पोहोचलो आहे. 1:30च्या दरम्यान या स्वागत कमानीजवळ असायला पाहिजे होतं. बरोबर एक्झॅक्ट 1:30 वाजलेत आणि 1:30 वाजताच आपण बरोबर येऊन पोचलो या स्वागत कमानीजवळ. गेल्या वर्षी पण या रस्त्याचं काम चालू होतं, अजून बी काम चालू आहे. आम्ही अंदाज धरला होता की यावर्षी रस्त्याचे काम पूर्ण झालं असेल, मात्र काय आहे, अजून चालूच आहे काम. जेवण करून तर झालं आहे, जेवण मस्त होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे टायमात जेवण झालं आहे. आणि अचानकपणे पावसानं जोडणी गाठल्या, कधीही पाऊस पडू शकतो आहे, त्यामुळं जेवढं अंतर खेचता येईल तेवढं खेचूया. आता जास्त काय अंतर नाही, माझ्या माहितीनुसार लय तर लय 10 ते 15 किलोमीटर म्हणजे लय झालं. गाडी स्लिप झाली असती गाडीवर घेते वेळ. थोडंसं काळजीपूर्वक लक्ष दे रे बाबा, लक्ष दे. डाव्या बाजूला पाऊस पडायला आलाय. ओमकारचा उजवा इंडिकेटर चालू आहे. समोर जास्तच पाऊस पडायला, त्यामुळं आपण थोडंसं, अरे बाप रे, पाऊस आला रे, पाऊस आला.
बाईक या ठिकाणी व्यवस्थितपणे पार्क केलेत. मस्तपैकी एका झाडाखाली जागा बघितली आणि बाईक पार्क केलेत. तर आता आपण सध्या पाचाडपूर्वी टू व्हीलरचे जे पार्किंग आहे त्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहे. लगेज वगैरे सगळं पूर्ण उतरलं आहे. पाऊस आला त्यामुळं त्यामधल्या एरियामध्ये रेकॉर्ड करता आलं नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त like करा, share करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. मी विजय पाटील आपल्या सर्वांची रजा घेतो. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.